वाशिम जिल्ह्यातील मानोरा ग्रामीण रुग्णालयावर कार्यरत वैद्यकीय अधिकारी महेश राठोड यांनी शरीर सुखाची मागणी करत विनयभंग करून जातीवाचक शिवीगाळ केल्याची तक्रार परिचालिका मंदा घोरसडे यांनी तेरा जुलै रोजी पोलीस स्टेशनला नोंदविली. दुसऱ्या दिवशी वैद्यकीय अधिकाऱ्यांनाही परिचालिकेच्या विरोधात पोलीस स्टेशनला तक्रार दाखल केली आहे.
मानोरा ग्रामीण रुग्णालयावर मंदा घोरसडे कंत्राटी परिचारिका अकरा महिन्यांपासून कार्यरत आहे. दोन जुलै रोजी या परिचारिकेचा अकरा महिन्यांचा कार्यकाळ पूर्ण झाला. कार्यकाळ पूर्ण होऊन देखील दोन महिन्याचं मानधन थकीत आहे. रिलीव्ह ऑर्डर न मिळाल्यानं परिचारिकेनं मुख्यालय सोडलं नाही. रुग्णालयाच्या क्वार्टरमध्येच त्या वास्तव्यास आहे. तेरा जुलै रोजी रात्री आठ वाजण्याच्या सुमारास वैद्यकीय अधिकारी भरती असलेल्या रुग्णांची तपासणी करण्यासाठी आले असता या परिचारिकेनं रुग्णांसमोरच या वैद्यकीय अधिकाऱ्यांना चपलेनं बदडलंय. रात्रीच या परिचारिकेनं पोलीस स्टेशन गाठून वैद्यकीय अधिकाऱ्यावर आरोप करत तक्रार देखील दाखल केली. चौदा जुलैला दुसऱ्या दिवशी वैद्यकीय अधिकाऱ्यांनी परिचारिकेविरोधात तक्रार नोंदवली. पोलीस अधिकाऱ्यांनी परस्पर विरोधी तक्रार नोंदवून घेत हे प्रकरण चौकशीत ठेवल्याची माहिती ठाणेदारांनी दिली आहे.
सदर महिला मी रुग्णसेवा करत असताना रुग्णसेवेच्या मध्ये अडथळा निर्माण करून मला तिने न विचारता चपलीने मारहाण चालू केली. सदर महिलेच्या थकीत वेतनाची आम्ही वरिष्ठांना मार्गदर्शन मागितलेले आहे असं तिला सांगून सुद्धा ती शिवीगाळ करत करत असताना माझ्या मला मारहाण केली. सदर बाबतीत आम्ही मानोरा पोलीस स्टेशन येथे तक्रार नोंदवलेली आहे आणि त्याबाबत गुन्हा नोंद करण्यात आलेला आहे.
प्रतिनिधी Vinod Tayde, N T V news Marathi, Washim.